नमस्कार.
नमस्कार.
समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत पुणे येथे. माझ्या बाजूला जे बसलेले मान्यवर आहेत, चतुर इन्व्हेस्टमेंट या कंपनीचे संस्थापक आहेत आणि संदीपजी भुशेट्टी, आणि हे त्या नावाप्रमाणेच चतुराईनी आपले पैसे वाढवून देण्याचं काम करतात. गुंतवणूक कुठे करायची, कशी करायची, कधी करायची, अशा अनेक प्रश्नाची उकल आपण आज त्यांच्याकडून करून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
तर सरांचा परिचय तर दिलेला आहेच, आता आपण डायरेक्ट प्रश्नाकडे वळूया. सर, आता जी share market ची म्हणा पडझड जी म्हणतो आपण, ती व्हायली, त्याची काय कारण आहेत आणि त्याच्यातून आपण कधी सावरणार आहोत?
सध्या जे काही बाजारामध्ये आपण पाहतो आहोत, ज्या पद्धतीने गेल्या 2 महिन्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था आणि भारतीय शेअर बाजार याच्यामध्ये जे काही चढ उतार आपण पाहतोय, त्याला मुख्य प्रमुख कारण म्हणजे जागतिक पातळीवरती घडणाऱ्या घटना. आणि जागतिक पातळीवरती सध्या अमेरिका आणि त्यांचे नवनिर्वाचित अध्यक्ष यांनी ज्या काही पद्धतीने टेरिफ अनेक देशांवरती लागू केलेले आहेत. टेरिफ याचा अर्थ कर. अमेरिकेमध्ये येणाऱ्या वस्तूंवरती आणि अनेक सेवांवरती त्यांनी कर लावण्याचा निर्णय त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये घेतला आणि त्याचा परिणाम अमेरिका आणि जगभरातील शेअर बाजार यांच्यावरती मोठ्या प्रमाणात झाला. कारण अमेरिकेमध्ये बहुतांशी वस्तू आणि सेवा ह्या बाहेरून घेतल्या जातात. त्या देशामध्ये साधारणपणे वस्तूंची निर्मिती होण्याचं प्रमाण अत्यंत कमी आहे. बाहेरच्या देशातून त्या वस्तू तयार होऊन अमेरिकेमध्ये बाजारपेठेत विकल्या जातात. आणि येणाऱ्या वस्तूंवरती लागणारा कर साधारणपणे 10 टक्क्यापासून ते 145 टक्क्यापर्यंत त्यांनी अचानक करवाढ केल्याने सर्व भारतीय बाजारासहित अनेक देशांच्या बाजारामध्ये ह्याचा खूप मोठा परिणाम झाला आणि त्यामुळे गेल्या 2 महिन्यामध्ये प्रत्येक शेअर बाजारामधील पडझड ही मोठ्या प्रमाणात दिसायला लागली.
मोठा परिणाम.
कारण ज्या कंपन्या वस्तूंची निर्मिती करते, सेवांची उपलब्धता देते, या सगळ्यांच्या नफ्यावरती होणारा कुठेतरी परिणाम हे पाहता शेअर बाजारामध्ये त्याच्या किमतीवरती निश्चित मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळते. परंतु सध्याची परिस्थिती पाहता ही परिस्थिती फार दूर काळापर्यंत ही चालेल असं वाटत नाही. कुठेतरी हा निर्णय सेन्सेबली अमेरिकन राष्ट्राध्यक्ष घेतील. त्यांच्याही देशावरती होणारे आर्थिक परिणाम गंभीर होऊ शकतात हे त्यांना जाणवत आहे. त्यामुळे कदाचित एका ठराविक भूमिकेमध्ये ते परत येतील आणि त्याचा परिणाम शेअर बाजार स्थिर स्थावर होण्यासाठी होईल. भारत हा अत्यंत चांगल्या स्थितीमध्ये आता आहे. 1947ला ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर आत्ता भारताकडे असणारे सगळ्यात जास्त रिझर्व्ह आज भारतीय रिझर्व्ह बँकेकडे आहेत.
बरोबर. अच्छा.
म्हणजे भारत अत्यंत समृद्ध परिस्थितीमध्ये आता या ठिकाणी आहे. भारताचं डेट, हा डेट म्हणजे कर्ज, देशावर असणारं कर्ज अत्यंत कमी प्रमाणामध्ये आता आहे. ह्या सगळ्या पडझडीमध्ये एक चांगली गोष्ट भारताच्या फेवरमध्ये घडतीये ती म्हणजे ऑइल. ऑइल म्हणजे आपल्याकडे आपण जे परदेशातनं मोठ्या प्रमाणामध्ये पेट्रोल, डिझेल आणि गॅस यांचं जर आपण आयात क्रूड आपण जे आयात करतो त्या क्रूडचे प्राइजेस 60 ते 65 डॉलर पर्यंत खाली आलेले आहेत.
अच्छा. क्रूड. हा.
ही भारतासाठी प्रचंड मोठी जमेची बाजू आहे, कारण आपला मेजर खर्च हा इम्पोर्ट मधला हा क्रूडवरती होतो आणि तो जर 60-70च्या दरम्यान असेल तर ते भारताच्या बॅलन्स शीटसाठी खूप चांगला आहे.
अच्छा. क्रूडवरचा.
त्यामुळे भारतावरती होणारे खर्चही कमी होतात आणि त्याचा सरळ सरळ परिणाम भारतीय ट्रान्सपोर्टेशन वरती होतो आणि वस्तू साधारणपणे नियंत्रित राहण्यासाठी, त्याच्या किमती नियंत्रित राहण्यासाठी याचा परिणाम मोठ्या प्रमाणात होतो.
बरोबर.
ओव्हरऑल जर तुम्ही सगळं बघितलं तर भारतात असणारी महागाई दर, भारतात असणाऱ्या रिझर्व्ह बँकेकडचा साठा आणि भारताची जी धोरणं आता केंद्र सरकार आणि वेगवेगळे राज्य सरकार आता अवलंबत आहेत त्याचा सरळ सरळ फायदा भारतीय अर्थव्यवस्थेवरती होतोय.
बरोबर.
भारतात आज साधारणपणे 6.5% वार्षिक वाढ ही अर्थव्यवस्थेमध्ये होताना बघतोय आपण.
बाप.
एवढ्या सगळ्या संकटांमध्ये सुद्धा ही अर्थव्यवस्थेतली वाढ जगातली सगळ्यात मोठी आहे, कारण इतर कुठल्याही देशामध्ये 6.5% त्यांचा अर्थव्यवस्था वाढताना दिसत नाही.
दिसत नाही.
अमेरिकेसारखा देश, चायनासारखा देश किंवा युरोपियन देश हे कुठेही ह्याच्या जवळपास पण नाही आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये भारतीय अर्थव्यवस्था आणि भारतीय शेअर बाजार येणाऱ्या 3 ते 5 वर्षामध्ये अत्यंत वेगाने उसळी मारून वरती जाण्याची दाट शक्यता आहे. आज जी भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये निर्माण झालेली पडझड आणि त्यामुळे निर्माण झालेल्या संधी गुंतवणुकीच्या, ह्या प्रत्येक भारतीय गुंतवणूकदारांनी निश्चितपणे पाहायला पाहिजे. आणि आवर्जून आपल्याकडचा जर दीर्घकालीन पैसा असेल 3, 5, 10 वर्षासाठी तर ही संधी सोडायला नको. उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की 2020 साली ज्यावेळेस कोविड अख्ख्या जगभरात थैमान घालत होतं, त्यानंतरच्या काळामध्ये आपण अर्थव्यवस्थेमध्ये केलेलं नियंत्रण आणि योग्य नियोजन ह्याचा परिणाम असा झाला की कोविडच्या काळामध्ये शेअर बाजार 41,000वरनं 25,000पर्यंत खाली आला. 40% पडझड आपण त्यावेळेस पाहिली होती आणि त्यानंतरच्या पुढच्या 4 वर्षामध्ये 25,000चा शेअर बाजार 86,000वर होताना आपण पाहिला.
पाहिली.
जवळपास तिप्पटीपेक्षा जास्त शेअर बाजारांनी आणि अर्थव्यवस्थेने जी उसळी मारली, हेच मला पुन्हा होताना दिसतंय.
उसळी मार.
आज बाजारामध्ये जो 86,000चा बाजार होता तो 72,000पर्यंत खाली आला. साधारणपणे 22 ते 24 टक्क्याची ही करेक्शन जी बाजाराला मिळाली, त्याचा सरळ सरळ अर्थ आहे की येणाऱ्या 3 वर्षामध्ये सध्याच्या 72,000च्या लेवलवरनं बाजार हा किमान दुप्पट ते तिप्पट होऊ शकतो. हे मागच्या 4 वर्षाच्या गणितावरून आपण पाहू शकतो. आणि ज्या पद्धतीची धोरणं आता केंद्र सरकार आखत आहे, आपलं परदेशी धोरण असेल, आपलं आयात निर्यातीचं धोरण असेल, उद्योगांच्यासाठी केले जाणारा सपोर्ट असेल, मेक इन इंडिया प्रोडक्टची जी मोठ्या प्रमाणामध्ये संकल्पना पंतप्रधानांनी मांडली, त्याला मिळणारा प्रतिसाद आपल्या लोकल डोमेस्टिक मॅन्युफॅक्चरर्सकडनं आणि international manufacturer, Local to global.
Local to global.
आज अनेक उद्योजक चायनामधनं भारतामध्ये येऊ इच्छित आहेत किंवा इतर देशातील उद्योजक भारतामध्ये आपला सेटअप उभा करू इच्छितात. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कंपन्यांचा धोरण असं आहे की पर्याय म्हणून अमेरिकेने चायनाला भारत असा स्वीकारलेला आहे, म्हणून चायना प्लस वन ही स्ट्रॅटेजी आता जगभरामध्ये मोठ्या प्रमाणात अडॉप्ट करण्याची शक्यता आहे आणि त्याला सगळ्यात मोठा फायदा भारतीय गुंतवणूकदारांना, भारतीय मॅन्युफॅक्चरर्सला आणि भारतीय अर्थव्यवस्थेला होताना दिसतोय.
सर, आता हे झालं शेअर मार्केट बद्दल. आता असंच एक छोटस उदाहरण आहे की चर्चा चालू आहे की 56 हजारावर सोनं येणार आहे. त्याबद्दल आपलं काय मत आहे?
बरोबर आहे. नॉर्मली जेव्हा जगभरातल्या अर्थव्यवस्था आणि पॉलिटिक्समुळं अनिश्चिततेचं वातावरण जेव्हा निर्माण होतं, त्यावेळेस प्रत्येक गुंतवणूकदार सेफ्टीकडे वळतो आणि सेफ्टीमध्ये आपण सोन्याला महत्व देतो, कारण सोनं हे रिस्कच्या अगेन्स्ट हेज केलं जातं. म्हणजे काय, तर कुठलंही संकट काळ येणार असेल तर सगळ्यात सोपा भाग म्हणजे आपल्याला सोन्यामध्ये आपल्याला असलेली गुंतवणूक ही आपल्याला एनकॅश करायला सोपी पडते. परंतु आताची परिस्थिती अशी आहे की भारतात नव्हे तर जगभरामध्ये सगळ्यात जास्त साठा ज्या देशांकडे आहे, उदाहरणार्थ अमेरिका असेल, त्याच्या खालोखाल चायना असेल, यांच्याकडे प्रचंड मोठा सोन्याचा साठा आहे. आज त्या साठ्यात त्यांच्या देशात असणाऱ्या आर्थिक अडचणी लक्षात घेता ही मंडळी सोन्याचा सप्लाय हा ओपन मार्केटमध्ये करू शकतात आणि सोन्याचा जर सप्लाय म्हणजे विक्री जर त्यांनी केली तर सोन्याचे भाव बऱ्यापैकी खाली येऊ शकतात. अंदाज काही तज्ज्ञांकडनं असा येतोय की येणाऱ्या 2 वर्षामध्ये किंवा 3 वर्षामध्ये आज जे 92,000चा तोळा सोनं गेलेलं आहे ते कदाचित 50 ते 55 हजार तोळ्यापर्यंत सोनं खाली येऊ शकतं. कारण आहे, कुठल्याही बाजारामध्ये किमती कशामुळे ठरतात, तर येणारा माल सप्लाय किती आहे आणि डिमांड किती आहे.
Supply and demand म्हणतो आपण. सप्लाय डिमांड.
तर डिमांड जर सोन्याची कमी झाली, म्हणजे खरेदी करणारे ग्राहक कमी बाजारात आले आणि विक्री करायला विकणारे लोक जास्त आले, तर कुठल्याही प्रकारच्या वस्तूचा भाव खाली येतो. तर तोच नियम कदाचित सोन्याला लागू शकतो. आता बाजारात खूप ग्राहक होते म्हणून सोन्याचे भाव वरती गेले आणि बाजारात खूप विकणारे लोक आले तर भाव खाली येतील.
हो.
त्यामुळे कदाचित ही शक्यता आहे की 92-94 हजारापर्यंत गेलेलं सोनं कदाचित 2 वर्षामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी खाली आलेलं दिसेल. त्यामुळे ही योग्य वेळ आहे, जर आपल्याकडे एक्स्ट्राचं सोनं असेल तर हे प्रॉफिट बुक करायला काही हरकत नाही, असं माझं मत आहे.
तर सरांनी share market आणि सोनं या दोन्ही विषयावर बोललो होतो आपण. आता थोडं एक दोन मिनिटामध्ये आपण म्युच्युअल फंडाबद्दल बोलूया आपण. तर म्युच्युअल फंडाबद्दल आपलं काय मत आहे?
mutual fund ही संकल्पना प्रत्येक सामान्य गुंतवणूकदारासाठी भारतामध्ये 1963 सालापासून निर्माण झाली. 1963ला भारतीय कायद्यामध्ये आपण एक बदल करून भारतीय mutual fund कंपनीला एक जन्म दिला. त्याचं नाव होतं युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया. ही 1964ला त्यांनी पहिली योजना भारतीय गुंतवणूकदारांसाठी आणली आणि त्यानंतर हा सगळा गुंतवणुकीचा प्रवास म्युच्युअल फंडाचा सुरू झाला. 1993 येता येता 30 वर्षानंतर हे क्षेत्र हे इतर गुंतवणूक कंपन्यांसाठी ओपन करण्यात आलं आणि त्या दरम्यान 1993ला एक प्रायव्हेट सेक्टरचे 10 कंपन्या आणि गव्हर्नमेंट सेक्टरच्या 10 बँका यांना ह्याची लायसन्सेस इश्यू केली गेली. आज तागायत आता 2025 पर्यंत साधारणपणे 46 ते 47 वेगवेगळ्या मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या म्युच्युअल फंडात कार्यरत आहेत आणि साधारणपणे 1800 ते 2000 वेगवेगळे प्रोडक्ट आहेत. आता एवढे प्रोडक्ट जेव्हा बाजारात आलेले आहेत, ह्याचा सरळ सरळ उपयोग हा भारतीय गुंतवणूकदारांसाठी छोट्या प्रमाणात आपली गुंतवणूक सुरू करण्यासाठी उपयोग होऊ शकतो. आज 4 ट्रिलियन डॉलर ही इकॉनॉमीची साईज आहे. ती येणाऱ्या 20 वर्षामध्ये कदाचित 28 ते 30 ट्रिलियन डॉलर होण्याची शक्यता आहे. म्हणजे इथून अर्थव्यवस्थेचा आकार हा 8 पटीने वाढणार आहे. तर म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून ही सगळी जी ग्रोथ होणार आहे देशामध्ये, त्याचा फायदा गुंतवणूकदाराला होऊ शकतो. मी एक छोटंसं उदाहरण देतो. 1993 साली एका mutual fund योजनेमध्ये एखाद्या गुंतवणूकदाराने 1 लाख रुपयाची जर गुंतवणूक केली असती तर आणि ती गुंतवणूक आज 2025 पर्यंत 32 वर्ष सांभाळून ठेवली असती, तर त्या 1 लाख रुपयाचे साधारणपणे 4 ते 4.25 कोटी रुपये झालेले आहेत. म्हणजे एवढी मोठी जी रक्कम ग्रोथ झाली ही देशाच्या प्रगतीमुळे झालेली. म्युच्युअल फंडामध्ये कमीत कमी 100 रुपये ह्या रकमेने सुरुवात करता येते आणि तुम्ही दरमहा तुम्ही याच्यात SIPच्या माध्यमातून गुंतवणूक करू शकता, एक रकमी गुंतवणूक करू शकता. अत्यंत सोप्या पद्धतीने ही गुंतवणूक होते. संपूर्णपणे ही सुरक्षित गुंतवणूक आहे. याच्यात कुठेही सट्टा, कोणीही आपले पैसे आपल्या अपरोक्ष काढून घेऊन जाऊ शकत नाही. ह्याचा दररोजचा भाव आपल्याला कळत असल्यामुळे आपल्या गुंतवणुकीत किती नेमकी वाढ झाली किंवा घट झाली हे सामान्य गुंतवणूकदाराला कळायला खूप सोपा मार्ग आहे. माझ्या मते आपण सातत्याने mutual fund सही है या कॅम्पेनकडे जर बघितलं, जे आपल्या भारतीय सिक्युरिटी बोर्ड ऑफ एक्सचेंजनी, सेबीनी आणि अँफी ह्या mutual fund बॉडीनी केलेलं कॅम्पेन होतं, ह्याला प्रचंड प्रतिसाद सामान्य गुंतवणूकदारांनी दिला आणि आज साधारणपणे 65 लाख कोटीच्या आकारमानाची mutual fund इंडस्ट्री झालेली आहे आणि जवळपास 6.5 ते 7 कोटी गुंतवणूकदार आज भारताभर आज ह्या प्रोडक्टचा आनंद घेत आहेत आणि आपले पैसे वाढवत आहेत. माझ्या मते mutual fund हा प्रोडक्ट अत्यंत सामान्य लोकांसाठी बनवलेला आहे आणि त्याचा लाभ सामान्य लोक घेतच आहेत. तुमच्या ह्या आजच्या मुलाखतींच्या माध्यमातून आपण अनेक सामान्य गुंतवणूकदारांना याविषयी असं सांगू इच्छितो की आपणही आपल्या खिशातले काही पैसे आपल्या स्वतःच्या भविष्यासाठी mutual fund माध्यमातून तुम्ही गुंतवायला पाहिजे. पण करत असताना जर तुमच्याकडे योग्य आर्थिक सल्लागार असेल तर योग्य सल्ला घेऊन नेमक्या माझ्या अपेक्षित असणाऱ्या भविष्यासाठी आणि अपेक्षित असणाऱ्या उद्दिष्टांसाठी जर आपण योग्य नीट नियोजन केलं, त्याला आम्ही फायनान्शियल प्लॅन असं म्हणतो, गोल बेस्ड प्लॅन असं म्हणतो, ह्या पद्धतीने जर गुंतवणूक केली तर आपले भविष्यातील सर्व आपले उद्दिष्ट ही पूर्ण करण्यासाठी ह्याच्यासारखं सुंदर प्रोडक्ट नाही आहे mutual fund चा.
सरांनी आपल्याला mutual fund, Gold आणि share market या तीन गोष्टीचं सविस्तर असं विश्लेषण केलेलं आहे आणि आपण गुंतवणूक करावी आणि आपल्या पैशाची वाढ करून घ्यावी. सर, समृद्ध व्यापारला आपण मुलाखत दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.